राज्यामध्ये सुद्धा इतर ठिकाणी जर कुठे काय जर आपल्याला वेगळी परिस्थिती दिसली तर त्याच पद्धतीचं आपल्याला सगळं करायचं. निश्चितपणानं लक्षात घ्या, हे अशा पद्धतीचे
समाजकंटकापासून सावधान राहा.
जी माणसं आहेत ते समाजकंटक लोक हे याच्यामध्ये घुसवलं जातात आणि कारण नसताना समाजाचं नाव खराब केलं जातं. मराठा आतापर्यंत कधीही अशा पद्धतीच्या घटना मराठ्यांकडनं घडलेल्या नाहीये आणि मराठा या असल्या घटना घडवू शकत नाही, हे सर्वांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. त्यामुळं आम्ही ठरल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे आम्ही यांना पोलिसांच्या स्वा- स्वाधीन केलेलं आहे. प्रत्येक समाज बांधवांना सुद्धा याच पद्धतीनं जर कुणाला जर काय असं अं, आक्षेपार्ह जर कृती पद्धत आलं तर हे अशा पद्धतीनं सर्वांना त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आणि समाजाचं आपलं नाव कुठं खराब होऊन द्यायचं नाही हे लक्षात घ्यायचं. संपूर्ण जग आज या आपल्या मोर्चाकडं एका वेगळ्या दृष्टिकोनातनं बघतंय आणि ते जे आहे ते आपल्याला अबाधित राखणं हे आपलं कर्तव्य आहे.